परमानंदम सर्व वेदांत सिद्धांत गोचरम अगोचरम तम सद्गुरुम गोविंदम अहम प्रणतः अस्मी. मी श्लोक न वाचता फोड करून जे लिहिलेलं आहे ते वाचलं. जे परमात्म स्वरूप आहेत, जे वेदांत सार अशा सिद्धांतांनीच जाणले जातात, जे इंद्रिय हे उपकरणच आहे आणि या इंद्रियांमध्ये इंद्रिय, मन आणि बुद्धी ही सगळी उपकरणं येतात. इंद्रिय, मन आणि बुद्धी यांच्या जे अतीत आहे, म्हणजे यांना जे सापडत नाही, यांच्या पलीकडचं आहे, त्या सद्गुरू गोविंदांना माझा नमस्कार असो, असं आचार्यांनी मंगलाचरणामध्ये म्हटलेलं आहे. सद्गुरूंना सुरुवातीलाच त्यांनी ते परमात्म स्वरूप आहेत असं म्हटलेलं आहे.